Hey guys, welcome back to my YouTube channel Mom Life with Shital. आणि जसं की तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की मी गोव्यामध्ये आलेली आहे आणि गोव्याचं ज्या पण गोष्टी आहेत त्या सगळ्या मी रेकॉर्ड करणार आहे आणि तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे आपल्या मराठी vlogमध्ये डेफिनेटली. तर आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे, तर आज मी दाखवणार आहे की गोव्यातली घरं जी आहेत ती कशी असतात. मी सांगेल की मी जिथे राहते म्हणजे माझ्या बहिणीच्या घरी, तर मला असं वाटतं की माझ्या बहिणीचं घर हे मी नक्की दाखवलं गेलं पाहिजे तुम्हाला. तर मला असं वाटतं की माझ्या बहिणीचं जे घर आहे ते तुम्ही सगळ्यांनी बघावं, कारण की आपण ज्या वेळेला जर कोणीतरी असेल आणि त्यावेळेला आपण जो गोव्यामध्ये आलो आहे आणि त्यांच्या घरी जर राहतोय तर एक्झॅक्टली यांची घरं कशी असतात आणि इकडचं नेचर कसं आहे, एक्झॅक्टली कशा पद्धतीचे यांची घरं आहेत आणि काय त्याच्यामध्ये अशा गोष्टी दडून बसल्या आहेत ज्या की खरंच खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्याच पद्धतीने इकडची घरंसुद्धा आहे. तर मला असं वाटतं की जास्त वेळ न करता आणि मी जास्त बकबक न करता मला असं वाटतं की मी घर दाखवून द्यावं तुम्हाला. तसं तर तुम्ही लोकांनी मला भरपूरशा कमेंट केल्या आहेत की तुम्ही तुमचं घर दाखवा. तर तुम्ही आता इकडे म्हणाल की तुम्ही तुमचं तर घर दाखवलं नाही आहे, बट तुम्ही तुमच्या बहिणीचं घर दाखवताय. तर मी माझं घर कल्याणमध्ये आहे आणि कल्याणची घरं कशी असतात you know that की फ्लॅट सिस्टम आहे. तर मला असं वाटतं की गोव्यातली घरं जास्त इंटरेस्टिंग असतात ॲज कम्पेअर टू मुंबईच्या घरांपेक्षा. सो पहिले माझ्या बहिणीचं घर बघून घ्या आणि मग आपण बोलूया, ठीक आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल मी जिथे उभी आहे तर इकडे तुम्ही बघू शकता, इकडे रोड आहे, ठीक आहे, ह्या साईडला, अँड प्लस ह्या साईडला पण रोड आहे, ठीक आहे. तर मी आता उभी आहे एक्झॅक्टली माझ्या गोव्याच्या बहिणीच्या घराच्या समोर. येस, तर आता मी तुम्हाला दाखवते घर, ठीक आहे. तर चला मी बॅक कॅमेरा करते आणि मग तुम्ही बघा. तर तुम्ही इकडे बघू शकता माझी बहीण तिथे उभी आहे आणि हे आहे घर त्यांचं, ठीक आहे. तर चला आतून कसं आहे एक्झॅक्टली मी तुम्हाला दाखवते. So let's go. So first of all इकडे आहे रो हाऊसेस, ठीक आहे. तर रो हाऊसेस आहेत आणि त्याचबरोबर इकडे मस्त बगीचा आहे. तर आधी मला वाटतं की बगीचा तुम्हाला दाखवून द्यावा. सो हा त्यांचा बगीचा आहे. इकडे आम्ही खूप धमाल करतो, खूप मस्ती करतो आणि त्याचबरोबर इकडे नारळाची सुद्धा झाडं आहेत आणि खूप नारळं लागली आहे. आम्ही <laughs> रोज रोज नारळ पाणी पितो इकडे. सो नारळ पण आहेत इकडे आणि त्याचबरोबर इकडे आहे पपई. पपईला ही पपई जी दिसते तुम्हाला ही छोटी आहे याची हाईट, बट डेफिनेटली याला पपईसुद्धा लागलेल्या होत्या, आत्ता नाही आहे. आणि हे इकडे आहे चिकूचं झाड.
तर मी तुम्हाला चिकू दाखवते. सी, हे छोटे चिकू आहेत, जे पण मोठे होते आणि जे थोडेसे पिकायला आले होते ते आम्ही तोडून टाकलेत. सो हे आहे चिकूचं झाड, खूप मोठं आहे आणि खूप चिकू लागतात इकडे. सो चला, हे बघा, हे इकडे हे फुलं आहेत. आणि सो या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या माझ्यासाठी खूप जास्त नवीन आहे, कारण की ह्या सगळ्या गोष्टी नाही बघायला मिळत त्यामुळे. तर हा आहे बगीचा पूर्ण. सो मागे खूप मोठं आहे आणि इकडे पण परत नारळाचं झाड आहे, तुम्ही बघू शकता इकडे. सी किती नारळ लागलेत बघू शकता तुम्ही इकडे. ओ my God, भरपूर नारळ आहे. ठीक आहे, तर नारळाची झाडं इथे तुम्हाला नॉर्मली सगळ्यांच्याच घरी दिसतील. नारळ, आंबा आणि चिकू हे तीन जे झाडं आहेत आणि त्याचबरोबर पपई, म्हणजे हे चार जे झाडं आहेत. परत इकडे नारळ आहे. तर हे जे चार झाडं आहेत ते इकडे कॉमन आहेत आणि इकडे हे झाडं नेहमीच असतात आणि सगळ्यांच्या घरी तुम्हाला हे झाडं दिसतील. आणि त्याचबरोबर इकडे बघा, हे जास्वंदाच्या फुलांचं झाड आहे, बट हे एकदम डिफरंट आहे. हे याचे फुलं जे आहेत, हे याचे फुलं म्हणजे असेच राहतात, फुलत नाही ते फुलं असे फुलत नाही आहे. त्यानंतर इकडे हे परत नारळाचे झाड आहेत, छोटे छोटे आहेत, त्यांना नारळ नाही आलेत. यांचा बगीचा फारच मोठा आहे. तर आता हे आपण बॅक साईडला आलो यांच्या आणि इकडे तुम्ही बघू शकता पुन्हा नारळाचं झाड आहे. नारळ इकडे खूप आहेत. आणि हे जे घर आहे ना, हे त्यांच्या नेबर्सचं घर आहे. सो हे नेबर आहेत त्यांचे आणि शेजारचे, सॉरी शेजारचे आहेत. आणि हे पण इकडे त्यांचं शेजारचे आहेत. त्यांचंही मी घर जर दाखवता आलं तर नक्की दाखवेल. परत इकडे भरपूरसे झाडं आहेत यार. इकडे थोडासा हा बॅक साईडला आलो आहे आपण, त्यामुळे थोडंसं इकडे सांभाळून चालावं लागेल. आणि ओके, तुम्हाला कढीपत्ता पण दाखवते मी. येस, सी, हे कढीपत्त्याचं झाड आहे जिथून आम्ही भरपूर असा कढीपत्ता तोडतोय. सो इथे छोटे छोटे कढीपत्ते आहेत. ॲक्च्युली एवढा वरती हात नाही जात ना, त्यामुळे छोट्या छोट्या वाल्यांचंच जरा काम चाललंय सध्या आणि आपण हळूहळू चालायचं आहे. ओके, तर ही बॅक साईड आहे, ही होती बॅक साईड. आणि इकडे बघू शकता तुम्ही, परत हे फ्रंटला आलोय आपण, फ्रंट साईड आहे ही परत पुन्हा. आणि हे पुन्हा आलो गेट. म्हणजे बेसिकली काय आहे की घर जे आहे ते एकदम मध्ये आहे आणि त्याच्या पूर्ण पुढून आणि मागून पूर्णपणे बगीचा आहे. ठीक आहे, ओके. आणि हे जे आहे हे त्यांच्या ओनरचं घर आहे इथे. तर हे त्यांचे ओनर इथे राहतात. सो हे त्यांचं घर आहे. सो तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता. ओके, ठीक आहे. तर आत्ता आपण पुढे जाऊया. आत्ता माझ्या बहिणीच्या घरी जाऊया आपण. तर ती राहते फर्स्ट फ्लोअरला.
चला, तर हे आहे त्यांचं गेट. Let's go, stairs चढूया. त्याआधी आपल्याला गेट लावावं लागेल, कारण की इकडे कुत्री जी आहेत, कुत्रे फार त्रास देतात म्हणून. So let's go. So ही आहे माझी बहीण, जी की एकदम छान नाईट ड्रेसमध्ये तयार आहे आपल्यासाठी, जिला व्हिडिओमध्ये यायचं होतं. सो हे आहे माझ्या बहिणीचं घर. ओके, तर बेसिकली इथे दोन घरं आहेत. हे माझ्या बहिणीचं घर आहे इकडे, आणि हे इकडे अजून एक रेंटने राहतात, हे त्यांचं घर आहे. ठीक आहे, तर मी तुम्हाला आतून आधी दाखवते आणि मग बाहेरून येऊया. ठीक आहे, सो एंट्री करतानाच जी पहिली वॉल आहे, जी की वॉल तुम्ही माझ्या घरात पण बघितली आहे, सेम वॉल, फक्त फोटो जे आहेत ते हे तिच्या मुलाचे फोटो आहेत तिकडे, आणि हा तिचा मुलगा आहे. It's okay, it's okay. आणि हे आहे त्यांचं घर. सो इकडे सोफा सेट हे सगळे काढून टाकले आम्ही. सो एवढं never mind by the way. Okay, आणि त्यानंतर आता येऊया आपण किचनमध्ये. तर हे आहे किचन. किचन तुम्हाला व्यवस्थित दाखवते. हे आहे किचन, मिनी किचन आहे, छोटंसं अगदी मस्त. तर इकडे आहे, इकडे ट्रॉली बिली हे सिस्टम नसतं काही, सो ट्रॉली वगैरे नाही आहे, फिल्टर इकडे. आणि इकडे भांडी घासता घासता तुम्हाला खूप छान असा व्ह्यू दिसू शकतो. सो इकडे भांडी घासायला मला पण खूप जास्त आवडतं. आत्ताच आमचा चहा झाला आहे. आणि हे इकडे तिचे भांडी आहेत, वरती पण बघू शकतात. सो इकडे आपल्या गावाकडे जसं घर असतं ना, त्याच पद्धतीने घर आहे, नॉर्मल असं छोटंसं मस्त. आणि हे इकडे आहे बाथरूम. हे जे आहे हे इकडे बाथरूम आहे. ठीक आहे, वेस्टर्न स्टाईलमध्ये बाथरूम. आणि इकडे त्यांची वॉशिंग मशीन लावलेली आहे, कपडे सुकवायचे बाकी आहेत. बाय the way, वरचं दाखवते मी तुम्हाला कसं आहे. सी, वरती ना असं कॅपसारखं आहे, हे जे वरती आहे हे कॅपसारखं आहे. तर हे जरा त्यांचं किचन आहे बेसिकली, तुम्ही बघू शकता. परत मी दाखवते किचन.
किचन हे आहे आणि हा आहे त्यांचा देव्हारा. आणि हा तुम्ही हॉल बघितलाच, इकडे हा हॉल आहे. सो हे जे सोफा सेट वगैरे आहे ना, ते आम्ही ह्या साईडला काढून ठेवलं आहे, कारण की त्याचं रिझन आहे हे मुलं खेळत असतात ना, पडतात ते खाली, त्यामुळे. आणि आता आपण बघूया की बेडरूम. ओके, तर हा आहे त्यांचा, ओके, हा आहे त्यांचा बेडरूम. बेडरूममध्ये दोघी मुलं AC लावून झोपली आहेत, त्यामुळे जास्त काही हे करता येत नाही. ओके, इकडे यक्ष झोपलेला आहे, माझ्या बहिणीचा मुलगा. आणि इकडे बघू शकता अशा पद्धतीने, जसं नॉर्मल आपलं गावाकडे घर असतं ना, तशाच पद्धतीने इकडे घर आहे. इथे दर्श झोपला आहे, दर्श. तर दर्श आहे, AC आहे, हे आहे आमचं. ओके, बंद कर. ओके, तर चला मग आता बाहेर जाऊया, आपण बाहेर जाऊया जरा. आता मी दाखवते बाहेरचं नेचर कसं आहे. ठीक आहे, तर आता हे माझ्या बहिणीच्या घराच्या जस्ट आम्ही बाहेर निघालो. बाहेर निघाल्या निघाल्या ही मोठी बाल्कनी आहे. या बाल्कनीमध्ये आम्ही जेवतो, खेळतो. दर्श आणि यक्ष इकडे खूप खेळतात. आणि तुम्ही इकडे बघू शकता हे सगळं नेचर जे आहे ते तुम्हाला ह्या बाल्कनीमधूनच दिसणार आहे. सो एक सेकंड, मी फ्रंट कॅमेरा करते. तर आता आलोय आपण बाल्कनीमध्ये. येस, तर ही आहे माझी बहीण जी की खूप छान मेकअपमध्ये आहे आणि ती लपते कॅमेरापासून. But don't worry, you are looking so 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 beautiful without makeup. आणि इकडे तुम्ही बघू शकता, इकडे सगळं नेचर जे आहे ते आपल्याला दिसेल असं. तर इकडे सकाळी उठल्या उठल्या खूप छान वाटतं, मस्त वाटतं, फ्रेश वाटतं. इनफॅक्ट सकाळीच नव्हे तर बाकी वेळेला पण छान वाटतं. हे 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 ठीक आहे. तर आपण येऊया आता थोडंसं फ्रंटला. तर हा आहे फ्रंट पोर्शन, म्हणजे फ्रंट साईड दिसते, जो की मी तुम्हाला रोड दाखवला जिथे मी शूट करत होते तिथे. तर तिथली ही साईड आणि ही बाल्कनी आहे परत पुन्हा. तर हा जो जिना आहे हा वरती जातो टेरेसवरती, ते पण मी तुम्हाला दाखवेलच. आधी तुम्ही बघून घ्या की बाल्कनीमधला व्ह्यू. तर हा आहे त्यांच्या बाल्कनीमधला व्ह्यू आणि मला सगळ्यात जास्त त्यांची बाल्कनी आवडते. बाकी दुसरं काहीही नाही आवडलं तरी चालेल, बट त्यांची बाल्कनीमधून जो दिसतो तो व्ह्यू तो खूप सुंदर आहे. आणि ही आहे त्यांची बाल्कनी. बाल्कनी फार मोठी आहे. इकडे आमचे सगळे कपडे सुकत आहेत. सो हे सगळे कपडे आमच्या इकडे सुकत आहेत. ठीक आहे, तर ही आहे फ्रंट बाल्कनी. सो तुम्ही इकडनं बघू शकतात, रोड आहे मेन आणि हा समोरचा व्ह्यू.
आणि परत इकडे नारळाचं झाड, जे की आम्ही नारळ इथे तोडून तोडून खातो. आणि हे आहे शेजारच्यांचा बगीचा आणि शेजारच्यांचं घर. <laughs> ओके ओके सो आणि हे इकडे रेंटवरती अजून एक जण राहतं आणि हे माझ्या बहिणीचं घर. ही माझी बहीण, ही आहे माझी बहीण, ही आहे माझी बहीण, ही आहे माझी बहीण.
नको करू आम्ही.
सांगा बघू कशी दिसते. ठीक आहे, आणि आता आपण वरती जाऊया टेरेसवर. ठीक आहे, चलो. तर हे झालं आपलं.
कट करू.
कट करीन ना मी. तर चला आता वरती जाऊया. वरती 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 थोडासा कचरा असेल, कारण की जे काका आहेत ते आले नाही आहेत अजून साफ करायला. त्यांना बोलवलं होतं आम्ही. बगीचा त्यांनी साफ केला, बाकी राहिलं टेरेस राहिलं आहे, तर टेरेस उद्या साफ करणार आहे. ओके, सो आपण आलेलो आहोत आता टेरेसवर. सो हा आहे टेरेस. आणि इकडे हे जे आहे हे आंब्याचं झाड आहे, याला खूप आंबे लागतात, खूप म्हणजे खूपच. आणि परत हे पण इकडे आंब्याचं झाड आहे, दोन दोन आंब्याचे झाड आहेत आणि एवढे आंबे लागतात ना इकडे, खूप आंबे लागतात. आणि तोडताही येतात, कारण की टेरेसच्या अगदी ते झुकलं आहे टेरेसवरती लिटरली. आणि इकडे दाखवते मी, तर हे ना इकडे गोव्यांची जी घरं आहे, गोव्यात जेवढी घरं आहेत तेवढ्या सगळ्या घरांना आहे ना अशा पद्धतीने कॅप आहे. जे समोर तुम्हाला कॅप दिसते हे शेजारच्यांचं घर आहे. तर अशी कॅप जी आहे ही प्रत्येक घराला तुम्हाला इकडे दिसेल. त्याचं कारण असं आहे की पहिले तुम्ही हे बघून घ्या, इकडे आम्ही कपडे सुकवलेत वगैरे, ठीक आहे. तर जी कॅप आहे तुम्ही इकडे बघताय ना ती कॅप, तशी कॅप सगळ्या घरांना इथे पण आहे, इकडे पण कॅप बनवल्या आहेत तशा. त्याचं कारण असं आहे की इकडे पाऊस खूप पडतो आणि पाऊस खूप पडल्यामुळे इकडे सगळ्या घरांना कॅप्स बनवल्या आहेत. आणि इकडे पाऊस एकदम असा नाही की नॉर्मल पाऊस पडतो वगैरे, इकडे पाऊस जो आहे तो खूप मुसळधार पाऊस पडतो आणि त्यामुळेच इथे ह्या सगळ्या अशा कॅप्स बनवून ठेवतात, जेणेकरून पाणी जे आहे ते टेरेसवरती जास्त वेळ थांबू नये. आणि तरीसुद्धा इकडे जी घरं आहेत, घराला जो पेंट दिलेला असतो तो मोस्ट प्रॉबेबली निघालेला असतो. म्हणजे आपण म्हणतो ना की कलर निघतो वगैरे. नॉर्मली बघायला गेलं तर मुंबईची जी घरं आहेत, म्हणजे मी जिथे राहते तिथे, तर तिथे असा काही प्रॉब्लेम येत नाही, मीन्स कलर्स वगैरे नाही निघत. बट जिथे खूप जास्त पाऊस पडतो किंवा जिथे पाणी जास्त वेळ मुरून राहतं तिथे फार कलरचा प्रॉब्लेम येतो.
तर त्यामुळे इथे सगळ्याच घरांना कॅप ज्या आहेत त्या बसवलेल्या आहेत. बसवलेल्या म्हणण्यापेक्षा कॅपसारखंच यांनी बनवलेलं आहे. आता एक्झॅक्टली त्याला काय म्हणतात हे मला नाही माहिती, कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि ह्या ज्या कॅप आहेत ह्या कॅपवरती ते लोकं कौलं लावतात. सो इकडे मी तुम्हाला दाखवते, चलो चला या, ठीक आहे. तर कौलं लावतात. कौलं लावण्याचं कारण एकच असतं की जे पाणी आहे ते पूर्णपणे निघून जावं आणि त्याचबरोबर इकडे गरमी ज्या वेळेला असते म्हणजे उन्हाळा ज्या वेळेला असतो त्यावेळेला खूप जास्त गरम होतं आणि जो स्लॅब असतो तो खूप जास्त तापतो आणि त्यामुळे खूप जास्त काय होतं, गरम होतं. तर कौलांनी काय होतं की कौलांनी घर जे आहे ते थंड होतं. सो अशा काही गोष्टी आहेत थोड्याशा पारंपरिक आणि थोड्याशा आगळ्या वेगळ्या. बाकीचं मला एवढं नॉलेज नाही आहे, बट जेवढं मला मिळेल नॉलेज तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करते. सो बघितलं तुम्ही सगळ्यांनी, बघा इकडे किती नारळ लागलेत, इकडे इकडे एक सेकंड. आत्ता मी तुम्हाला दाखवते फ्रंट व्ह्यू जो की आपल्याला टेरेसवरून दिसेल. एक सेकंड. गोवा इतकं सुंदर आहे ना की मीन्स आपण विचार नाही करू शकत यार. आपल्या भारतामध्येच एवढं एवढं बघण्यासारखं आहे, सिरियसली. सी, आणि हा हे टेरेसवरती मी आलेली आहे आणि हे बघा तुम्ही बघू शकता हा खालचा व्ह्यू. खाली तिकडे आता 4 वाजलेत कारण की दुपारचे, तर त्यामुळे लोक बसायला सुरुवात झालेली आहे. आणि मी तुम्हाला दाखवते फ्रंट, तिकडे बघू शकता तुम्ही, थोडंसं झूम करते कॅमेरा, तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. खूप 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 सुंदर आहे, खूप सुंदर बघण्यासारखं इकडे खूप काही आहे, खूप म्हणजे खूपच काही आहे. तर सगळ्या घरांना कौलं लावलेलीच आहेत, कारण की त्याचं रिझन मी तुम्हाला सांगितलंच. तर गाईज हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की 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 कळवा आणि त्याचबरोबर गोव्यातलं हे घर तुम्हाला कसं वाटलं हे नक्की मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि त्याचबरोबर जसं जसं मी फिरते आहे किंवा मी ज्या पण गोष्टी बघते त्या सगळ्या गोष्टी मी माझ्या यूट्यूब channel वरती तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, कारण की सगळ्यांना माहितीच आहे की आपण जास्त बाहेर नाही फिरू शकत, बट डेफिनेटली व्हिडिओ थ्रू का होईना बट तुम्ही माझ्यासोबत गोवा नक्की enjoy करणार. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि त्याचबरोबर नवीन असणार आहात तर माझ्या channel ला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचसोबत बेलचं जे आयकन आहे त्यालासुद्धा क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स आणि नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. Thank you so much and bye bye. मी भेटते तुम्हाला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये अँड लॉट्स ऑफ love.
बाय. नो, आत्ता झाली आहे आजच्या प्रश्नाची वेळ. तर आजचा प्रश्न हा आहे की गोव्यातील घरांना कॅप म्हणजे टोप्या का असतात? त्याचं कारण मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर ते कारण जे आहे ते तुम्हाला मला व्हॉट्सॲप करायचं आहे. तर मी पुन्हा तुम्हाला प्रश्न इकडे सांगू इच्छिते की गोव्यातल्या घरांना कॅप म्हणजे टोप्या का असतात? जसं की आपल्याकडे जी घरं आहेत ती सरळ असं स्लॅब असतो, स्लॅब टाकलेला असतो, पण इकडे तसं नसतं. इकडे कॅप्स बनवतात घरांना. तर त्याचं रिझन काय आहे, त्याचं कारण काय आहे, हे तुम्हाला मला व्हॉट्सॲप करायचं आहे. आणि व्हॉट्सॲप नंबर ऑलरेडी आपला डिस्प्ले होतोच आहे स्क्रीनवरती. आणि त्याचबरोबर तुम्ही म्हणत असणार की अरे शीतल अशी का दिसते, कारण की आत्ता झालेली आहे सकाळ आणि मी सकाळी उठून उठून पहिली गोष्ट केली ती म्हणजे तुमच्यासाठी प्रश्न घेऊन आली. तर चला मग मी आता चहा पिते आणि तुम्ही मला व्हॉट्सॲपवरती उत्तर द्या बरं का. चलो बाय.